नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये राघव आणि सिंधू राजश्रीला ॲडमिशन घेण्यासाठी कॉलेजमध्ये आलेले असतात. तेव्हा आता ते प्रिन्सिपल सर राजश्रीचे अकरावीचे रिझल्ट्स पाहून त्यांना म्हणतात की खरंच तुमची खूप छान प्रगती होती त्यावेळेस, पण तुम्ही असं अर्धवट शिक्षण सोडून असं पुढे का गेलात, का नाही तुमचं शिक्षण पूर्ण केलं? तेव्हा राजश्री म्हणते की अहो, खूप जबाबदाऱ्या वाढल्या आणि मग शिक्षणात मला इंग्लिशची सुद्धा भीती वाटू लागली. इंग्रजी हा माझा आवडता विषय होता, पण काय माहीत मला त्या विषयाची खूप भीती वाटायची आणि मी अर्ध्यावर शिक्षण सोडलं, पण आता मला ते पूर्ण करायचं आहे. तेव्हा ते सर राजश्रीताईंच्या चेहऱ्यावरची भीती पाहून राघवला म्हणतात, मला ॲडमिशन द्यायला काहीच हरकत नाही आहे, पण उद्या जर ॲडमिशन घेऊन असं नको व्हायला की यांच्यावर घरातली खूप जबाबदारी आहे आणि म्हणून त्या पर पुन्हा कॉलेजला यायचं त्यांनी टाळलं तर काय करायचं? राघव म्हणतो की त्याची काही काळजी करू नका, आम्ही तिची जबाबदारी पूर्णपणे सांभाळूनच तिला ॲडमिशन घ्यायला आलो आहे. तेव्हा आता ते प्रिन्सिपल सर म्हणतात की ठीक आहे, मी ॲडमिशन द्यायला तयार आहे, पण त्या अगोदर मला त्यांची एक टेस्ट घ्यावी लागेल. आणि मग ते सिंधूलाही म्हणत असतात की यांच्यावरची जबाबदारीचं काम तुम्ही हँडल करणार आहात का? तर सिंधू म्हणते की हो, तुम्ही त्याचं काळजी करू नका, त्यांचं घरातलं काम मी स्वतः करेन. मग आता राजश्रीला रत्न रत्नाकरांचा फोन आलेला असतो. तेव्हा आता राजश्रीताईंना ते खूप बडबड करत असतात आणि म्हणतात की तुला काही वाटतं का, घरातलं काम तसंच सोडून तू बाहेर कुठे निघून गेलीस, लवकरात लवकर घरी ये, तुला माहीत आहे ना काकूंना गोळ्या घ्याव्या लागतात, तुला कळत नाही का, सगळं काम टाकून तू अशी जातेस कशी काय मला न सांगता? तर राजश्रीताई त्यांचा विषय टाळत म्हणतात की अहो, मी ना खूप इमर्जन्सी कामासाठी बाहेर आले, तुमच्याशी मी घरी आल्यावर बोलते, आणि फोनच कट करतात. त्यानंतर रत्नाकर दोन ते तीन वेळा सारखं फोन करत असतात, मात्र राजश्रीताई त्यांचा फोनच उचलत नाही. मग ते प्रिन्सिपल सर आता राजश्रीताईंची टेस्ट घेत असतात. त्यांना दोन तीन प्रश्न विचारले जातात अभ्यासाशी रिलेटेड, त्याची बरोबर राजश्रीताई उत्तरं देतात. आणि त्यानंतर प्रिन्सिपल सर म्हणतात की तुमचं ॲडमिशन डन, आता तुम्ही बाहेर जाऊन फी भरा आणि मग तुम्हाला आम्ही कळवू की कॉलेज कधी चालू होणार आहे. तितक्यातच राघवला फोन येतो एक इमर्जन्सी कामाचा, म्हणून राघव आता सिंधूला म्हणतो की तुम्ही दोघे इथले हँडल करा, मला जरा इमर्जन्सी आहे, मी बाहेर जाऊन येतो. तितक्यातच त्यांचं ॲडमिशन करून झाल्यानंतर राजश्री आणि सिंधू खूप खुश होतात. आणि मग राजश्री म्हणतात की बघ सिंधू, आज मी माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करणार आहे, मला ॲडमिशन मिळालं आहे. तर दुसरीकडे शकुंतला एक फाईल बघत असते. ती फाईल आहे रत्नाकर यांच्या सदनाची. त्याच्यामध्ये जे काही ओरिजिनल पेपर आहेत ते शकुंतला ताई काढण्याचं काम करतायत. इकडे मधू त्यांना फोन करून डिस्टर्ब करते, तर त्या फोन कट करताय. त्यानंतर मधू मधूचा लास्ट फोन त्या उचलतात आणि मग सिंधू शकुंतला म्हणते की मी माझा नाद करायचा नाही मधू, तुला माहीत आहे ना. तेव्हा मधू म्हणते की अहो, काहीतरी इमर्जन्सी काम असेल तेव्हाच मी तुम्हाला सारखं सारखं फोन करते ना, मी दिलेल्या इन इन्स्ट्रक्शनचं काय झालं?
तर मग मग शकुंतला ताई म्हणतात की अजून तरी काही घडलेलं नाही आहे, जेव्हा कधी घडेल ना तेव्हाच मी तुझ्यावर विश्वास ठेवेल, असं म्हणून त्या फोन पुन्हा कट करतात. इकडे आता राजश्रीताई आणि सिंधू ॲडमिशन घेऊन घरी येतात. तर राघव आता सर्वांसमोर म्हणत असतो की आईचं खरंच अभिनंदन, आधी देवाजवळ जाऊन पेढा ठेव. आता रत्नाकर म्हणतात की नक्की तू गेली कुठे होतेस राजश्री, बोल कुठे गेली होतीस तू न सांगतास, काय काम होतं इतकं अर्जंट की तू कामही कर न करता बाहेर पडली होतीस. तेव्हा राजश्री ताईंना खूप भीती वाटत असते. त्या सिंधूला म्हणतात हळूच आवाजात की सिंधू तू सांग ना गं त्यांना माझं ॲडमिशन करायला गेलेलो, मी जर बोलली तर ते मला खूप ओरडतील. त्यावर सिंधू आता सर्वांना म्हणत असते की आपल्या घरामध्ये एक गुड न्यूज आहे, एक आनंदाची बातमी आहे, आपल्या आईंचं एका कॉलेजमध्ये ॲडमिशन, म्हणजे इतकं ती शब्द बोलत सु बोलणारच तितक्यातच बाहेरून जोरात आवाज येतो. तेव्हा सर्वजण बाहेरच धावत जातात की कोण आवाज करते, तर ते माईकमध्ये रत्नाकरांचं नाव घेऊन ओरडत असतात. रुक्मिणी म्हणते की अहो कोण आले बाहेर, चला जरा बाहेर. सर्वजण धावतच बाहेर येतात. तर त्यांना दिसतं की मनपा महानगरपालिकेतले लोक आलेले आहेत. म्हणून आता ते महानगरपालिकेतले लोक रत्नाकरांना पाहून म्हणतात की तुमचं सदन हे अनधिकृत आहे, त्यामुळे आम्ही कारवाई करायला आलो आहे. असं म्हटल्याबरोबर सर्वांना धक्काच बसतो. तर सिंधू म्हणत असते की तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून इथे आला आहात आणि तुमच्याकडे काय पुरावा आहे की हे घर अनधिकृत आहे. तेव्हा ते महानगरपालिकेचे साहेब म्हणतात की आमच्याकडे फाईल आहे, आमच्याकडे एवढा मोठा पुरावा असताना तुम्ही आम्हाला चुकीचं कसं काय समजू शकतात, आमचा वेळ वाया घालू नका. तिथे मधुही असते, मधू खूप हसत असते कारण हा प्लॅन तिनेच केलेला असतो आणि ती म्हणत असते की सिंधू आता बघ तुला कसं बरबाद करते मी ते. रत्नाकर म्हणतात की अहो हे शक्यच नाही आहे, ही जागा सरकारची आहे आणि आमच्याकडून अशी एवढी मोठी चूक कधीच होऊ शकणार नाही. सिंधू म्हणते मला अगोदर फाईल दाखवा आणि माझा विश्वास बसत नाही तोपर्यंत आम्ही कुठली कारवाई तुम्हाला करू देणार नाही. त्यानंतर सिंधू ती फाईल बघते तर त्या फाईलवर लिहिलेलं असतं की कारवाई करण्याच्या चोवीस तास अगोदर ही नोटीस घरच्यांना दि दिलेली असते. मग सिंधू म्हणते की चोवीस तासाच्या अगोदर तुम्ही आम्हाला ही नोटीस का नाही दिली? त्यावर ते साहेब म्हणतात की देऊन झाले मॅडम, तुमचं लक्ष कुठं होतं, आमच्याकडे पुरावा आहे ना, त्याच्यावर सहीसुद्धा केलेली आहे, तुमच्याच कोणतरी घरच्यांनी ती वाचलेली आहे. त्यावर सिंधू म्हणते की खाली काय लिहिले ऐकलात का तुम्ही, कारवाईचा एक तास अजून झालेला नाही आहे, चोवीस तास ही कारवाई होऊ शकत नाही, त्यातला एक तास आहे, मी एक तासात तुम्हाला प्रूफ देऊ शकते. आणि मग ते घर पालिकेचे लोक बाहेर बसलेले असतात त्यांची वाट पाहत.
घरात जातात.
इकडे राजेश्रीताईंना खूप वाईट वाटत असतं. तर सिंधू त्यांना लवकर पुरावे जमा करेल, आई घाबरू नका.
त्यांना म्हणते.
त्यानंतर तिथे अन्वी आणि आयुष येतात, त्यांना धक्काच बसतो. ते पाहतात की महानगरपालिकेचे लोक इथे कशासाठी आले आहेत. इकडे आता रुक्मिणी काकूंना शकुंतलेवर डाऊट येतो. त्या म्हणतात की नक्की शकुंतलेचा याच्यामध्ये काहीतरी हात आहे, आपल्याला कोणतरी त्रास देण्याचा प्रयत्न करते. तर पुढील भागामध्ये आता राघव त्याच्या आईला वचन देतोय की आई काळजी करू नकोस, मी वचन देतोय तुला, मी हे घर अधिकृत आहे हे सिद्ध लवकरच करून दाखवेल. लगेचच मधू आता शकुंतला ताईंना फोन करून म्हणतात की आपला प्लॅन सक्सेस झाला, बघा बाहेर महानगरपालिकेचे लोक आहे, आता सिंधू बर्बाद होणार आहे. तर शकुंतला ताई म्हणतात की आता सिंधूची वेळ जवळ आलेली आहे, मी तिने मला माझ्या मुलापासून जसं दूर केलं ना तसं तिच्या लोकांपासून तिला मी कसं दूर करते तेच बघ.
तर आता सिंधू म्हणत असतात की काकू, तुम्ही मला फाईल बघायला लावली होती ना, पण तुमच्या कपाटात फाईल नाही आहे. आता काकूंना धक्काच बसतो, माझ्या कपाटाला कोणी हात लावला आणि ती फाईल कशी काय गायब केली? आता बरेच प्रश्न त्यांच्या डोक्यामध्ये आहे. तर पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता पुढे काय होणार आहे, शकुंतला अजून किती डाव खेळणार आहे हेच आपल्याला पाहायचं आहे. पाहत रहा लग्नाची बेडी. धन्यवाद.